Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 21/6/2024 रोजी माननीय श्री बाबरसाहेब, विभागीय अधिकारी झोन क्रमांक 5 सोलापूर यांना अंतर्गत नळजोडणी व अंतर्गत वीज ताब्यात घेण्याविषयी अर्ज सादर केला व प्लॉट क्रमांक 1 ते 47 MR valley Shubham developers, Majrewadi, Jagdambanagar, Solapur, CS क्रमांक 159/2/अ/4 येथील रहिवासी श्री शिंपी, श्री चनमल्लय्या पाटील, श्री रवी पाटील, श्री सौ उपाध्ये, श्री ढेणे, श्री काटमे यांनी अर्ज सादर केला. तसेच 13 नग LED fitting ताब्यात घेणे विनंती केली. सोबत अंतिम लेआउट नकाशा जावा क्रमांक न अ/भूमपा/743 दिनांक 9/11/2023 रोजीचे पत्र जोडले आहे.